बोला, काय म्हणता?
दहा रुपयाची मदत करा, बस स्टेशनपर्यंत बसून द्या.
मला एक लक्षात घ्या, तुम्ही एवढी मोठी खरेदी केलेली,
हां, नाही मला दिले गोसाई म्हणून मी खरेदी केलं नाही.
मग हे तुम्ही असं पैसे मागत कशाला फिरायचे?
मला कोणी नाही, मागावंच लागते. मला धंदाच आहे गोसाई. हे दिले आत्ता मुसलमानाने त्या कांगऱ्या.
आणि कुठले राहणार?
मी नरशीला राहतो.
हां,
तीन शोर मठ आहे माझा, बांधून दिले मसून शेख नवाब शेख इमाम मठ बांधून दिले, पत्र घालून दिले, बोर मारून दिले.
मग तिथे तुम्ही का राहत नाहीत?
माधवगिरी मागतो आता. हे लागते, बोर खोडी झालाय, अडीच हजार रुपये लागाले त्याला.
आता मला दिवसाचे चार लोक भेटले, मी चार लोकांना दिले बघा पैसे, माझ्या ऑफिसला रेकॉर्ड आहे. आता तुम्ही दिवसभर जर मागत फिरले तर कसं मला सांगा काय करायचं?
बरं बरं, राहू द्या, असेल तर द्या, नसेल तर राहू द्या. धन्य धन्य.
आता तुम्हाला जायला फक्त पैसे पाहिजेत,
ब बस बस स्टँडपर्यंत फक्त.
आणि मग कुठे जाणार तुम्ही?
नरशीला मला कोणी घेऊन जाते, चला महाराज म्हणतात.
मग बसस्टँडला कशाला चालला तुम्ही? नरसीला गाड्या इथून लागतात ना, नायगाव नरसी लागतात ना इथून.
लागणार जैनात उभा कर. अहो उभा करणार आले तर उभा करा, इथं उभा करणार आलेत का लागले फुकट म्हणालेत.
माझं मत आलं दस्ती आहे, तुम्ही छान आहे, भीक आपलं भीक मागू नये असं माझं मत आहे. बरं,
नाही नाही, मी गोसा असावा, भीक मागावं लागते. तुम्ही तसं म्हणू नका, दोष लागेल तुम्हाला. म्हणजे उठ उठ बाळा त्रितनिया उशीर झाला अलक जावया, अठ्याऐंशी सहस्र ऋषीमुनी आले दर्शन घे आला.
भिक्षा वेगळी, भीक वेगळी की
दत्त महाराज मागलाय, मला मागावं लागते. तुम्ही भिक्षा होय हो, भिक्षा.
भिक्षा वेगळी ना महाराज, भिक्षा वेगळी आणि भीक वेगळं, कसं सांगा काय फरक आहे?
हां, नाही नाही, कसं क अन्न वाढावे सर्वाभोवती.
नाही, अन्न वेगळी गोष्ट आहे, पण तुम्ही पैसे मागताय
ऐका, सत्पात्र सत्मात्र मी पैसा लागते, पैशाशिवाय पान हलणार. इथून जायला आता वीस रुपये घेतात, पैसा पाहिजे जास्त.
आणि तुम्ही इथून कुठून आले? कुठून?
इथून इथं गेलतो, एक माणूस होता कोमट्याचा, त्याच्यापाशी गेलतो.
हां हां
त्याला तांदूळ देतो मला, उद्या पुनव आहे, उद्या चोवीस तारखेला पुनव आहे, चौदा तारखेला कर संक्रांत भोगी आहे.
हां. पण हे प्रमाण वाढत चाललंय हो महाराज, द्यायचं काय नाही, हे प्रमाण फार वाढत चाललंय बघा.
वाढतच जाते.
कुठलं तरी कारण सांगायचं काहीतरी आणि आणि मागत चाललेत.
हो हो, हा नाही, तुम्हाला सांगतो, सत्य आहे तेच राहणार आहे.
अशानं सत्य बुडेल की हो.
बुडेल की मग.
हां.
नव्वद कोटी कर्ज सरकारला झालं आहे, सरकारावर काय राहणार आहे काय?
<laughs>
कावा तरी बुडावंच लागेल. हा, हे काय चुकणार आहे काय? हा, नव्वद कोटी कशाला म्हणावं सांगा.
तुम्हाला तुम्हाला सरकारच्या विषयी मी तुम्हाला माहिती आहे.
सगळं माहिती आहे महाराज म्हणल्यावर कशाला.